नमस्कार मित्रांनो, मी उमेश परभणे, Omi baba vlog मध्ये तुमच्या सगळ्यांचा स्वागत असा. तर मित्रांनो, आज असा आमची लावणी आणि आई आणि तरव काढूक गेली आहे. पत्याचं तरव काढतात आहे मेघा आणि पत्याची आहे. तर दुपारनंतर लावणी करूची आहे. मी असं आहे ढोरांकडे आणि गाय माझ्या चरतात आहे. मी तलावाच्या बाजूकच आहे. तर दुपारनंतर जाऊया तरव लावू. तर गावाला आज पाऊस पण भरपूर असा आणि पत्त्याची फाळी काय आज लावूक भेटायची नाही, पण दुसरे कोपरे असत ते लावून घेतलं आज. आणि ज्या दिवशी पाऊस कमी असत त्या दिवशी घेऊचा फाळी लावून. पाऊस भरपूर असा बघू शकता, फाळी एक पण पाणी भरपूर इला. तर गावाला आम्ही ट्रॅक्टर घेऊन इलाव आता आणि सकाळच्या एरडीत एवढं तरव काढले नाही, अर्धो वापो आणि अर्धो वापो काढूचो. तर आम्ही जाता होता ट्रॅक्टर घेऊन चिखल करू. तर चला जाऊया चिखलाक. तर आता आम्ही ट्रॅक्टर घेऊन लावू कोपऱ्यात, ज्या कोपऱ्याचो चिखल करूचो त्या. आणि आता सूरज दात लावता. सूरज लावतात. हे जरा काम त्रासाचा, बाकी काय नंतर त्रास नाही. थोडा मागे बस. तर एका साईडचं दात लावून झालं, दुसऱ्या साईडचं लावून घेतो, कारण हे धरू काही चान्स नाही, आम्ही दोघेच जण असा. तर आता आमचं नांगर लावून झालो. आता सूरज किक मारीत, किक मारला की ह्यो कोपरो असो असो धरलेला आम्ही, तो आता असो उभं धरूचो लागतलो. त्याच्यानंतर तो पण तसंच धरलेलो हा. तर चला त्यांका आता दुडून घेऊया. दुडून झाल्यावरती मग तास आणि नंतर चिखल. मी तर अशा पद्धतीत करतोय. वैनिक किती नांगरटी होय ते आता बघूया. चला तर तर सूरज किक मारता, मार सूरज किक. सूरज लेफ्टी आहे त्याच्यामुळे उलटो राहता. तर किक मारून झाली आहे. तर आता धरूया आपण. सूरज मोबाईल पकडीत, मी पकडतोय ट्रॅक्टर. तर गावाला आनांचे दोन कोपरे दुडून घेतलं आणि तिसऱ्या कोपऱ्यात पाणी नाही आता. आता वरच्या वाप्यातनं पाणी आणूचा, संजो जायत तिकडे पाणी आणू. तर आपण दोन दुडून घेतला. त्याच्यानंतर आता ह्याचं चिखल करूया. तर आमच्या त्या खालच्या कोपऱ्यात पाणी नाही आहे, तर संजन आहे ना पाणी घेऊन येलो. त्या वाप्यात उंबळाचं पाणी आहे, ते कावटा फोडल्या आणि हे वापं भरतात. तोपर्यंत त्या दोन वाप्यांचं चिखल करूया. काय सूरज, दोन वाप्यांचं चिखल करूया आणि नंतर मग ह्याच्या देऊया.
हां पाऊस पण येतो आणि आता.
हां हां, तोपर्यंत पाऊस येत. तर चला त्या दोन कोपऱ्यांचं चिखल धरूया. नमरू किक मार आणि हे आपण आता असं धरला ना, असं धर, ट्रॅक्टर लावलेला तसं धर. चल तर गावाला चिखला कामी धरला आणि आता आहे खत मारून घेतोय मी. तर चला खत मारू जात आहे. तर गावाला तीन कोपऱ्यांचे चिखल झाले आणि दोन कोपऱ्यांचे चिखल झालो आणि माणसं लावू गेली. एक कोपरं लावून घेतल्याने आणि आता दुसऱ्या कोपऱ्यातील आहेत मेघा पत्याची आहे, परत काशिया संजय मडव यांची पत्नी आणि माझी आहे. तर ही चौघाजणं आता लावतात. आमच्या या कोपऱ्यात चिखल झालो की बघूया, धरूचं असलं तर खाली जातलं, नाहीतर मग घराक. तर आज आम्ही तीन कोपऱ्यांचा चिखल केला आणि सूरज आणि मी आणि सोनू आता आम्ही चाललो घरात. उद्या सकाळी करूचे आहेत, बघूया किती होतं ते. सूरज जातो कॉलेजला, सूरज बारा नंतर येत. तर चला जाऊया आता घरात, भेटाया उद्या. तर आम्ही ट्रॅक्टर खाली ठेवून येईपर्यंत त्यांनी तो कोपरो लावल्याने आणि आता या दुसऱ्या कोपऱ्यात लावू गेली आहेत. म्हणजे आमचे आज पत्याचे तीन कोपरे लावून झालेत आणि ही लावणी लावतात. आपण जाऊया आता घरात दूध काढूचा. तर गावाल्यानो आज असा दुसरो दिवस लावणीचो आणि हय आता पांडवादा तरव घेऊन जाता दोन वळंबे, कारण रिकामी जाता नाही म्हणून दोन वळंबे तरव घेतले ना हातात. आणि तो आता जाता त्याच्या कोपऱ्यात, तो जांभळीकडे आहे. लास्ट टाइम आम्ही जेवक थंय उकळ घालताना जेवक बसला होता त्या वाप्यात ना, त्या वाप्यात पांडवादा. आणि आम्ही असाव नदीकडे. तर सकाळी तीन कोपरे लावले, आता बघूया किती कोपरे होतात. आता दोनच करूचे आहेत कारण आमच्याकडे तरव काढलेलो नाही.
तर सकाळी वरती दोन कोपरे आणि ह्यो एक तीन, अशा प्रकारे तीन कोपरे लावला आम्ही. ह्यो कोपरो दुडलेलो असा. आता ह्या कोपऱ्याचो चिखल करतोय आणि पुढच्या कोपऱ्यात जातोय, वरच्या कोपऱ्यात. तोपर्यंत संजोय आहेत आणि सूरज पण आहेत, त्यांची वाट बघूया. आणि आपल्या एक जावचा असा शिंगोबाच्या मुळात एक धबधबो आमचो, जाता आम्ही वर्षाक थंय. यावेळी पण जावचा, पण थोडं टाईम लागत, कारण तरव वगैरे झालो का आम्ही सगळेजण जाणार. रविवारची सुट्टी पोरग्यांका असतली शाळेतल्या, काय मग जाणार आपण धबधब्यावरती. धबधब्यावरचो व्हिडिओ पण तुमका दाखवू. पांडवादा वरती असा. तर ह्या कोपऱ्याचो चिखल झालो आणि संजू आणि सूरज इले. आता ह्या कोपऱ्याचो चिखल करूचो, ट्रॅक्टर घेऊन ठेवला होता आणि सूरज आता पाणी बांधता, कारण एवढं पाणी नको आमका. सूरज पाणी बांध फटाफट, चल. हे दोन कोपरे करून घरात जाऊचा. माका गाय सोडूची आहे. तू सोडतलं काय रे गाय? हा हां, माका पण गाय सोडूची होत. हे आमच्याच फणसाचो फणस आहे, घेऊन इलेली मगाशी, आणि ती थंय तरवो काढतात. आणि सूरज इलो खाली माझ्यासाठी गरे घेऊन इलो. तर आता गरे खाऊया, शेवटचे गरे होते. तर तुम्ही पण यावा गरे खाऊक आमच्या फणसाचे. सूरज तुका हा. तर नमस्कार मित्रांनो, आणि आमचो लावणीचो आज दुसरो दिवस आहे आणि आम्ही सकाळी लावला दोन तीन कोपरे आणि आता हे दोन कोपरे करूचे आहेत. एका कोपऱ्याचो चिखल झालेलो असं आणि आता करूचो आता ह्या कोपऱ्याचो जरा पाणी बांधतो, पाणी एवढं नको आहे. तर चला जाऊया आता, करूया दोन कोपऱ्यांचो चिखल आणि मग जाऊया घरात. तर आता दूध घालून झाली, तास घालून झाला आणि आता खत मारणार आणि याच्यानंतर करणार आम्ही चिखल. ह्या वाप्याचं चिखल झालं की खालच्या वाप्यात जातं लाव.
संजय खत मारून घेता. खत मारून झाला की आपण आता आडव्या धरलेला होता, उभ्या धरूया म्हणजे चिखलाक आणि माणसांका बोलूक सांगाया संजूक. तर आता हे संजो पण लावूक लागलो. ह्यो कोपरो अर्ध्यापेक्षा कमी आहे आणि त्याच्या खाली एक आहे. म्हणजे आता आता वाजले पाच चाळीस, म्हणजे पावणे सातपर्यंत हे पाऊण तास, पाऊण तासात लावून होईल. एका पंधरा मिनटं आणि एका अर्धो तास. तर आम्ही भेटाया उद्या. तर पत्याच्या आईन चाय घेऊन येलेली आहे. मी आता चाय पितोय आणि आमचं कोपरं दुडून पण झालो. आता मी घरात जातोय कारण माझी ढोरं सोडूची आहेत, नाही तर लावूक लागला असते. पण आता दोन गाय आहेत माझ्या, ते सोडूची आहेत, त्याच्यासाठी माका आता घरात जाऊ काय. ह्यो कोपरं लावून झालो आणि दुसऱ्या कोपऱ्यात गेली आहेत आणि तिसऱ्या कोपऱ्याचं चिखल झालो. चौथ्याक आम्ही दुडून ठेवतो आणि उद्या धरतला. आम्ही ट्रॅक्टर व्यवस्थित धरता आहो आणि माणसा व्यवस्थित लावतात का या बघूसाठी आणा पटेल पण इले असत.
तर गावाला आज आमचो चौथो दिवस असा आणि माणसां थंय आमची तरवो काढतात. माझी आई हा आणि सूरजची हाऊस, दोघा जण तरवो काढतात. पण त्याची आई अजून येवची आहे, ढोरा लावूक गेली आहे, ती आता येतली. आणि आमकां ह्यो एक कोपरो लावचो हा, एक दुसरो तीन आणि ट्रॅक्टर हा तो चार, म्हणजे चार कोपरे लावचे आहेत आणि तरवो पण काढूचो हा. तर आम्ही पहिलो तो तिकडचो ट्रॅक्टरात ठेवलेलो हा तो कोपरो धरताव आणि नंतर हळूहळू हय येता. ह्या कोपऱ्यात पाणी भरपूर आहे. पाऊस असलो की इकडे लावूक येऊकच नको, कारण सगळ्या वरच्या शेताचा पाणी आहे तर सगळं ह्या वाळीन खाली येतं. आता पाणी कमी करूक वया आणि चिखल करूक घेऊक होयो. तर चला जाऊया. पत्याची ही मोठीच्या मोठी फाळी आहे, त्या बांधापासून तो ट्रॅक्टर ठेवला तिथपर्यंत मोठी फाळी आहे. तर चला जाऊया चिखल करू. पांडवादा वरती असा, बाबलो का अजून इलो नाही. पांड्यादान ट्रॅक्टर चालू केलाय ना. बाबलो इलो का पांड्यादा काय टेन्शन नाही, मग बाबलोच धरता. तर गावाला सकाळी येऊन आनांचो तो कोपरो लावला. भाकरी गावच्या आधी ह्यो दूध लाव, संजो तरवो आणून टाकता. आता माणसं लावून इली आहेत, ती भाकरी खातीत. आपण ह्याचो चिखल करून नंतर तकडच्या कोपऱ्यात चिखल करू जाऊया आणि शेवटला ह्या कोपऱ्यात करूया. पाटाक पाणी भरपूर असा, पाटाचं पाणी वरती जाऊन बांधूचा लागतला. तर संजो जायत आता वरती आणि पाटाचं पाणी बांधीत, तोपर्यंत आपण दुडला एका तास घालून घेऊया आणि लगेच चिखल करून त्यांका माणसांका लावूक देऊया. चला तर मग. तर गावाला आता वाजलो एक आणि दोन कोपऱ्यांचो तीन कोपऱ्यांचो चिखल करून दिला आणि सूरज आणि मी चाललो घराक. तेवढ्यात यदू इलो, यदू पण तकडे साकवाकडे लावता. तर त्याच्या एका कोपऱ्याचो चिखल होयत आता. आता एक वाजलो, आपण जाऊया घराक. तर थोडंसं तरव काढूचो आणि आता वाजलेत चार. एकाच कोपऱ्याचो चिखल करूचो. पाणी भरपूर हा, पाणी थोडा परतता आणि कोपऱ्याचो चिखल करू घेता. आमचो काय अर्ध्या असंच चिखल होयत, माणसांचो तरवच काढून होऊया. थोडा आरामात आरामात करूया चालू. तर चला जाऊया, पहिला पाणी बंद करूया.
वाप्यात पोचला आणि हा बघा, ही छोटीशी व्हाळी आहे. ह्या वाळीचं पाणी येतं, ह्याचं पाणी येतं, एवढा कोपऱ्यात पाणी नको असं. तर ह्या पाणी ह्या बांधान खाली घालणार ह्या कोपऱ्यात, मग ह्या कोपऱ्यातलं पाणी कमी होईल. तर चला, तर आता झील बापूस ते पाट काढून घेतात, म्हणजे पाटान पाणी तकडे जायत, त्यासाठी घालतले बांध आणि त्याच पाणी पाटान त्या कोपऱ्यात जायत आणि ह्या कोपऱ्यातलं पाणी कमी होत. नाग्याची आहे आणि खाली तरव काढतात, नाग्याची आहे, बाबल्याची आहे आणि आपाची आहे, ती तिघा जण ते खाली तरव काढतात. आणि पांड्याजण ते ट्रॅक्टर धरले ना, नाग्यांची शेती चालू आहे. बाबलो का अजून इलो नाही, येत थोड्या वेळात. हॅ संजू भारी ट्रॅक्टर फिरू का एकदा, तुका माती ओढूक बरी पडत. हा सुरज सुरज वरच्या कोपऱ्यातला बांध वरती नाग्याची आहे आणि मगाशी वरच्या वाप्यातनं तुमका दिसली नसत. मल्याची आहे, आपाची आहे आणि नाग्याची आहे, ही तिघा जण तरव काढतात. थोडाफार पाणी कमी झाला तर बघूया, पूर्ण पाणी काय कमी होऊचा ना असं वाटतं. तर बघू, तर ह्याच्यातच धरूचा लागतला. चाका त्या कोणात, तिकडच्या कोणात होत, ती नंतर आणूया आपण. चालू करा आता. जय पावनादेवी. तर आमचं ट्रॅक्टर चालू झालो. तर गावाल्यानो आता या अनांच्या शेवटच्या कोपऱ्याचो चिखल करून अर्ध्या कोपऱ्याचो चिखल केला, कारण ह्यो कोपरा तो ह्या कोपऱ्यात पाणी जास्त येतं त्याच्यामुळे बसता तो. आणि आता हय लावण्याक सुरुवात केल्याने माझ्या आहे सूरजची आहे, पत्याची आहे आणि पुष्पा आते. पुष्पा आते आज अणांकडे मदत करू गेला. तर ही लावणी करतात. अर्धी लावणी झाली अर्ध्या कोपऱ्याची, अर्धो कोपरो रवलो तो नंतर धरायचो, कारण तो पाटोपाट लावी दिले तर बसायचो नाही. आणि एकदा लावून झाला आणि बसलो तर चांगलीच गोष्ट आहे, कारण हे पाणी येतं.
तर गावाला ना आता काशीला <clears throat> लावणी करू आणि येताना चाय घेऊन इला. हो काशी चल पटापट लावणी लाव. तर गावाला कोपरो सगळं धरून झालो आणि संजयंत वरती पाठ केलेला होतो फोडल्यान आणि सगळा पाणी पाणी झाला. आता हे लावतात तर सव्वा सहा झाले, साडेसहापर्यंत लावून होत. सगळीच जण माणसं लावूक लागली आहेत. आणि डमऱ्याचो काका निलेश तो पण लावता आणि संजो त्याका शिकवता. निलेश मुंबईचो पण त्याका आवड आहे शेतीची. मग तो उतारलो चिखलात, धोधो पाऊस होतो मग अशी तेव्हाच उतारलो. काशी आहे, संजो, मेघा पत्याची आहे आणि पुष्पा ते आज मदत करू गेला. पुष्पा ते पण आहे. पाणी आहे की हे आवे सगळे झोपले दिसतच नाहीत बघा, थोडं पाण्याचं लोट आहे. तरी नशीब आमचा पाऊस नव्हतो. जेव्हा आम्ही याचा चिखल करू घेतला तेव्हा पाऊस नव्हतो. हां, आज चार दिवस झाले आमच्यासोबत शाळा सुटली का आमच्यासोबत येतं. आज रविवार, काल शनिवार, काल इरडीन होतो. आज दिवसभर त्या पाण्यात खेळता आणि असे बाटलीत मासे पकडता. आणि सोम्याचा आज बड्डे आहे. Somya happy birthday, happy birthday. खेळता मस्त खेळता पण मासे पण पकडता. हे बघा या बाटलीत मळये पकडल्या ना बघा. तर गावाला पत्याच्या लावणे एक सुरुवात केल्यापासून चार दिवस झाले आणि चार दिवसात आम्ही फक्त अडीच दिवस काम केला. अडीच दिवसच ट्रॅक्टर चालवलो आणि अडीच दिवसात पत्याची लावणी जर माणसं असती तर दोन दिवसाचीच होती, पण तरव नाही पुरत होतो ना, म्हणून अडीच दिवस लागले. तर गावाल्यानो ट्रॅक्टरच्या साहाय्याने आम्ही जी शेती केला होती तुमका जर आवडली असत तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसं वाटलं तो. आणि चॅनलवर जर कोण नवीन असत त्यांना सबस्क्राईब करा, विसरा नको, आठवणीन सबस्क्राईब करा. तर आनंदची शेती झाली. आनंद तुमची लावणी झाली आहे, तुमका कसा वाटतं आता?
अभिनंदन म्हणा, चांगला काम केलात, तसंच तुमच्या प्रेम राहून देत.
म्हणजे होय,
नमस्कार तुमच्या सकट
सगळ्या टीमला आमच्या
सगळ्या तुमच्या टीमला शुभेच्छा. माझा जरी झाला असला तरी तुमचा होणार गरजेचा म्हणजे मी मला झाला असा म्हणणार नाही.
धन्यवाद धन्यवाद. हां, होय होय
आजपासून सुरुवात झालेली आहे. हां, असं सात दिवस कार्यक्रम एकोपन चालून देत, आनंदात चालून देत, जपात तेवढी आपण सेवा करूया.
होय होय हो, करणार करणार आम्ही.
सगळ्या सगळ्या शेतकऱ्यांचा सुद्धा धन्यवाद.
होय होय.
हां,
तर नंदू पण इलो त्याच्या वडिलांचा वर्षश्राद्ध, तर त्याच्यासाठी तो इलो आणि शेती पण बघू गेलो, कारण सूरजचो काका होतो.
शेतात पण आला येऊन.
आणि ही आता उद्यापासून त्यांची सुरुवात आहे. उद्या ये मग मेर काढू.
होय होय.
ए बाबले, बाबले, चल जाताव.